मुरबाड शहापुर तालुक्यातील तमाम नागरिकांसाठी कोकण विभाग पत्रकार संघ मुरबाड तालुका यांच्या प्रयत्नाने व बस आगार मुरबाड यांच्या विशेष सहकार्याने मुरबाड, सरळगाव, किन्हवली, शेनवा, शहापुर मार्गे धामणगाव घोटी SMBT हाँस्पिटल अशी बस सेवा बुधवार दिनांक 18/4/2018 अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर या बसचा शुभारंभ सोहळा संपन्न झाला.
विभाग पत्रकार संघ मुरबाड यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय या पत्रकार संघाचे सन्माननीय अध्यक्ष हंडोरे साहेब या ठिकाणी उपस्थित, या ठिकाणी मलबारी साहेब, डोंगरे साहेब, गागस साहेब, गायकर साहेब, त्यांचे सर्व सहकारी मंडळ, या नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि खऱ्या अर्थाने ही सेवा धामणगाव पर्यंत पोहोचण्यासाठी या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय कथोरे साहेब यांच्या प्रयत्नाने ही सेवा उपलब्ध झालेली आहे आणि डेपो मॅनेजर साहेबांचं या ठिकाणी अतिशय मोठं योगदान लाभलेलं आहे. सांगायचा हेतू हाच आहे की आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची उद्घाटनं होतील जातीलही, परंतु प्रत्यक्षात सेवा म्हणजे काय हा खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी हा सेवेचा पायाभरणी. प्रत्येक वेळेला अंडोरे साहेब तुम्ही 2-3 महिन्यापासून हा प्रयत्न करत होते, परंतु काही रुग्णांच्या जर व्यथा ऐकल्या तर आम्ही इथून किनोलीपर्यंत जायचो, तिथून गाडी बदलायचो, शहापूरला जायचो, शहापूरवरून गाडी बदलायची, पुन्हा तिकडे नाशिकच्या दिशेने गाडी बघायची. त्या रुग्णांचे जे हाल व्हायचे ते त्यांच्या आत्म्याला माहीत. खऱ्या अर्थाने माणसातला देव शोधणारा आणि रुग्णांची सेवा करणारा, सामान्य माणसाला परवडेल अशा पद्धतीची ही जीवनवाहिनी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकण विभाग पत्रकार संघाने उपलब्ध करून दिलेले. मनापासून कोकण विभाग पत्रकार संघाचं आमच्या सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं आणि आमच्या प्रवाशांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कार्याला आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते धामणगाव SMBT हाँस्पिटल जी बस सेवा सुरू करण्यात आली त्याबद्दलचा विचार किंवा ते कशा प्रकारे तुम्हाला सुचले?
विषय असा आहे की SMBT हाँस्पिटल हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. इगतपुरीपासून घोटी धामणगाव असा जो अंतर आहे त्या ठिकाणी मुरबाड शहापूरचे जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना आतापर्यंत अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध नव्हती आणि अशा पद्धतीची दोन्ही आगारमधून बस सेवा उपलब्ध नव्हती. त्यानंतर असा विचार केला की पत्रकार संघाने एक विचार केला की चला या ठिकाणी गोरगरीब आणि गरजू रुग्णांना एक सुविधा मिळावी आणि त्यांना चढण्याचा आणि उतरण्याचा त्रास कमी व्हावा, त्याचबरोबर आर्थिक बचत व्हावी आणि इतर त्यांचा त्रास कमी व्हावा ह्या हेतूने मुरबाड आणि शहापूरच्या रुग्णांना त्या ठिकाणी ही सेवा उपलब्ध व्हावी हा विचार पत्रकार संघाच्या मनामध्ये आला.
या बससाठी मी माझं सहकार्य असणारच आहे, कारण हे जी सेवा आहे ही रुग्णांची सेवा आहे, हे पुण्याचं काम आहे. त्यासाठी माझ्याकडून मी आता सध्या एक टायमिंग चालू केलेलं आहे आणि जर या बसला चांगला प्रतिसाद मिळाला तर मी अजूनही बस त्यामध्ये वाढवेल. एक दुपारच्या शिफ्टमध्ये चालू करेल की जेणेकरून जे संध्याकाळी डिस्चार्ज होणारे प्रवासी आहेत, दुपारच्या पिरियडमध्ये जे प्रवासी डिस्चार्ज होणार आहेत ते शहापुर मुरबाड परिसरात परत येतील आणि परत सकाळी जे आपल्या तालुक्यातून OPDसाठी जाणारे प्रवासी आहेत, जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी म्हणजे इथून जे बसणार ते त्यांना सुखसोयीने किंवा त्यांच्या म्हणजे एक आरामदायी प्रवास होईल ह्या करण्याकरता ही बस सेवा सुरू केली.
आज कोकण विभाग पत्रकार संघाच्या वतीने SMBT हॉस्पिटलची ही बस सेवा सुरू करतोय. त्यांच्या प्रयत्नाने आणि आगाराच्या सहकार्याने आणि आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो ते आमचे सर्वस्व आमदार कोथरे साहेब यांच्या आशीर्वादाने ही बस सेवा आज सुरू होते.
झाले झाली तयारी?
खास करून मी सर्वांना सांगू इच्छितो, आम्ही राजकारणामध्ये किती मोठे झालो किंवा धंद्यामध्ये किती मोठे झालो किंवा पत्रकारीमध्ये किती मोठे आहेत, पण आपण लोकांना किती सेवा दिली हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
बरं बरं, एक 10-15 मिनिटात पोहोच. हा, एक 15 मिनिट लागतील.
म्हणजे मला सुद्धा विचार करायला लागला त्या दिवशी आमदार साहेबांना पत्रकार लोक सांगत होते, साहेब आम्ही अशा अशा प्रकारची बस चालू करतात. म्हणजे आम्ही थोडा विचार करायला लागलो, मग यांच्या डोक्यात यायला, आमच्या डोक्यात लवकर यायला पाहिजे होतं खरं म्हणजे राजकारणी लोकांच्या. म्हणजे आम्ही म्हणजे एवढी चांगली गोष्ट आणि लोकांना सेवा देण्याचं काम हे पत्रकार संघ करत असतात, खास करून अंडोरे साहेब, मलबारी साहेब, डोंगरे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी. म्हणजे असे पत्रकार जर असतील तर नक्कीच तालुक्याचा, जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा कायापालट होण्यास काही वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. मी उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो आणि या बस कायमस्वरूपी अशाच प्रकारे चालू राहिली पाहिजे याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आहे. त्यामुळे रुग्णांना या कोकण विभाग पत्रकार संघामार्फत जे पण त्यांनी बस सेवा सुरू केलेली आहे ते अत्यंत मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि त्यांना ती सरळ सेवा मुरबाड ते घोटी धामणगाव हॉस्पिटलपर्यंत मिळालेली आहे.
Khabar 24 Tas bureau report, Murbad, Haresh Harad.